आज सोमवार दिनांक 18 नोव्हेंबर 2024 रोजी कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या प्रचारार्थ खासदार इम्रान प्रतापगढी यांच्या निवडणूक प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शैलेश नगर, मुंब्रा स्टेशन नजीक, मुंब्रा परिसरातून आज ही रॅली काढण्यात आली. सदर प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, माजी विरोधी पक्षनेते शानू पठाण, कळवा मुंब्रा विधानसभा अध्यक्ष शमीम खान, विद्यार्थी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्याध्यक्ष मर्जिया शानू पठाण, भाई साहब, सुधीर भगत व इतर मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इन्कलाब! इन्कलाब!